फायनान्शियल प्लॅनिंग बिघडलंय का तुमचं? फेब्रुवारी आणि मार्चमध्ये खूप कमी सॅलरी आली आहे का? हप्ते कसे भरू, घर कसं चालू, बाकीचे खर्च कसे भागू, हे सगळे प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील. मग हे सगळं पुढच्या वर्षी व्हायला नको, येणाऱ्या मार्चमध्ये आपली अशी अडचण व्हायला नको. तर त्यासाठी आपण काय करायला हवं, आपला जो income tax आहे जो TDS च्या स्वरूपात जात आहे त्याचं व्यवस्थित प्लॅन आत्तापासूनच आपण करायला पाहिजे. आत्ता आपण एप्रिल मे महिन्याच्या स्टार्टिंगमध्ये आहोत, तर आपण आत्तापासून जर हे प्लॅनिंग केलं तर पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये आपला जो TDS कट होणार आहे तो व्यवस्थित सेग्रिगेट करून प्रत्येक महिन्याला कट होईल आणि आपल्याला ज्या अडचणी आत्ता आहेत, ज्या अडचणी आपण आत्ता सामना करतो आहे, त्या अडचणी आपल्याला पुन्हा येणार नाही आहेत. तर हे आपण करू शकतो income tax चं व्यवस्थित प्लॅनिंग केल्यामुळे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत की income tax चं प्लॅनिंग कसं करायचं, स्टार्टिंगपासून माझा tax कसा प्लॅन करायचा, म्हणजे मला येणारं जे बर्डन आहे ते येणार नाहीये. त्याच्यानंतर मी कोणती टॅक्स रिजिम नेमकी निवडायला पाहिजे, ज्या दोन टॅक्स रिजिम आपल्याकडे अवेलेबल आहेत त्यातली मी कोणती निवडायला हवी, माझं सॅलरी ब्रॅकेट काय आहे आणि कोणती रिजिम मला अतिशय सुटेबल आहे, या सगळ्या गोष्टी अगदी बारीक सारीक डिडक्शन्स कसे घ्यावेत, कोणते डिडक्शन्स अवेलेबल आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थितपणे घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत लक्ष देऊन एकदम पाहत राहा आणि असेच आपण नवीन नवीन विषय प्रत्येक शुक्रवारी आपल्या चॅनलवरती घेऊन येत आहे. तर संध्याकाळी सहा वाजता शुक्रवारी तुम्ही चॅनल आपला पाहत जा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला शुक्रवारी संध्याकाळी सहा वाजता आपला पॉपअप मेसेज येईल आणि तुम्ही तो नवीन नवीन विषयावरचा व्हिडिओ आपण पाहू शकता. नमस्कार मंडळी, मी आपला Banker's Dada तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आपला विषय तुम्हाला समजलाय की आपण आज चर्चा करणार आहोत income tax बद्दल. तर income tax हा नेमका कशावरती लागतो, तो आपण कमवणाऱ्या income वरती. तर याच्यामध्ये कोणते कोणते income कन्सिडर होतात? पहिला आहे तुमचा सॅलरीचा income किंवा तो बिझनेसचा income असेल, तो income झाला. त्याच्यानंतर आपल्याला मिळणारं रेंटल income, आपण कुठले ट्रेडिंग करत असू म्हणजे आपण शेअर मार्केटमध्ये काही ट्रेड करत असू त्याच्यावर मिळणारं प्रॉफिट, आपल्याला मिळणारं सेव्हिंग्ज अकाउंटवरती मिळणारं इंटरेस्ट, किंवा आपण कोणत्या बँकेमध्ये डिपॉझिट्स केले असतील, केलेत ना डिपॉझिट तुम्ही, तर त्या डिपॉझिटवरती मिळणारा इंटरेस्ट, ह्या सगळ्या income ची ॲडिशन होऊन जो आपला टोटल income बनत असतो त्या income वरती आपल्याला income tax हा भारत सरकारला पे करायचा असतो. तर ह्या income tax पे करण्यासाठी आपल्याकडे दोन रिजिम्स अवेलेबल आहेत, एक आहे old regime आणि दुसरा आहे new regime. तर आपण एक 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 करून ह्या रिजिमबद्दल माहिती घेऊया की कोणत्या रिजिममध्ये काय tax आपल्याला भरायचा आहे. तर आपण बघूया की old tax regime नेमका tax कसा कॅल्क्युलेट केला जातो, त्याच्यामध्ये टॅक्सचे स्लॅब्स काय काय आहेत. तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. मी तुम्हाला एक्सप्लेन करतो की ह्या old tax regime साधारणतः अडीच लाख रुपयापर्यंत जो income आपण कमवत असतो त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा tax आपल्याला भरायचा नसतो. म्हणजे अडीच लाख जर माझा वार्षिक उत्पन्न असेल तर मला कोणत्याही प्रकारचा tax हा भरायचा नाहीये.
नंतर साधारणतः माझा अडीच लाख ते पाच लाखचा जो income आहे, म्हणजे जे अडीच लाख रुपये वरचे आहेत, अडीच लाखाच्या वरचे म्हणजे पाच लाखापर्यंत, त्याच्यावरती मला फाईव्ह पर्सेंट एवढा tax भरायचा आहे. म्हणजे माझं उत्पन्न जर पाच लाख रुपये असेल तर पहिले अडीच लाख रुपये मला माफ आहेत, नंतरचे अडीच लाख रुपये त्याच्यावरती मला पाच टक्के एवढा tax मला भरायचा असतो. तर पाच लाख ते दहा लाखचा जो ब्रॅकेट आहे त्याच्यामध्ये मला ट्वेंटी पर्सेंट एवढा tax भरायचा आहे. आणि जर माझं उत्पन्न दहा लाखांपेक्षा जास्त असेल, वार्षिक उत्पन्न दहा लाखापेक्षा जास्त असेल तर मला तीस टक्के एवढा tax गव्हर्नमेंटला भरायचा आहे. आता याच्यामध्ये दुसरं एक असं आहे की मला साडेबारा हजार रुपयांचं रेबिट हे मिळत असतं. जर माझं उत्पन्न पाच लाखाच्या आतमध्ये असेल तर मला त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा tax लागत नाही. आपण जर टॅक्सच्या याच्यामध्ये बघायला गेलो टेबलमध्ये तर पाच टक्के tax हा माझा अडीच लाख ते पाच लाखच्या income ला ॲप्लिकेबल आहे. म्हणजे जर माझं उत्पन्न पाच लाख रुपये असेल तर मला साधारणतः साडेबारा हजार रुपये tax हा भरायचा असतो. पण जे रेबेट आपल्याला अवेलेबल आहे त्याच्यामुळे काय होतं, मला या पाच लाखापर्यंत कोणताही tax लागत नाही आणि ते रेबेटमध्ये मला पैसे रिटर्न होतात आणि मला झिरो tax हा भरायचा असतो. म्हणजे old regime मध्ये पाच लाखापर्यंत आपल्याला कोणत्याही प्रकारचा tax हा लागत नसतो. तर याच्या आता आपण आपली दुसरी टॅक्सची मेथडॉलॉजी जी आपण चर्चा केली, जी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने दोन हजार वीसमध्ये साधारणतः सुरू केली होती आणि याच्यामध्ये प्रत्येक वर्षी वेगळ्या वेगळ्या अमेंडमेंट ह्या झालेल्या आहेत. तर ह्या आर्थिक वर्षासाठी अमेंडमेंट काय आहे, त्याच्यामध्ये याच्यामध्ये कोणते tax ब्रॅकेट्स अवेलेबल आहेत ते आपण बघूया. इथं तुम्हाला दिसेल की तीन लाखापर्यंत मी जो income कमवत आहे त्याच्यावरती मला कोणत्याही प्रकारचा tax द्यायचा नाही आहे. old regime मध्ये काय होतं की अडीच लाखापर्यंतचा income हा tax फ्री होता. या new regime मध्ये तीन लाखापर्यंतचा income माझा tax फ्री आहे. दुसरा याचा स्लॅब आहे की तीन लाख ते सहा लाखाचा जो माझा उत्पन्न मर्यादा आहे त्याच्यावरती मला पाच टक्के एवढा tax भरायचा आहे. नंतर सहा लाख ते नऊ लाख याच्यावरती मला दहा टक्के tax भरायचा आहे आणि नऊ लाख ते बारा लाख याच्यामध्ये मला पंधरा टक्के एवढा tax भरायचा आहे. तर जर माझं उत्पन्न पंधरा लाखांपेक्षा जास्त असेल तर मला त्याच्यावरती तीस टक्के एवढा tax हा गव्हर्नमेंटला भरायचा आहे. तर या दोन्ही old regime आणि new regime याच्यावरती आपण एक एक्झाम्पल बघूयात आणि ह्या एक्झाम्पलच्या दृष्टीने आपण बघूया की आपल्याला कोणत्या रिजिममध्ये किती tax भरायला लागत आहे. तर हा आहे राजू, तुमच्या आमच्यासारखा. हा कमवतो वर्षाला बारा लाख रुपये सॅलरीच्या माध्यमातून. खूप जास्त पैसे कमवतो राजू, बारा लाख रुपयाची सॅलरी याची वर्षाची, म्हणजे महिन्याला झाले एक लाख रुपये. तर ह्या राजूला ह्या दोन्ही मेथडॉलॉजीमध्ये म्हणजे old regime आणि new regime याच्यामध्ये आपल्याला किती tax भरायला लागतोय आपण त्याची व्यवस्थित माहिती घेऊयात. आता आपण बघूया की राजूचं tax कॅल्क्युलेशन, राजूला किती tax भरायला लागतोय, old regime मध्ये त्याला किती tax द्यावा लागतोय आणि new regime मध्ये त्याला किती tax द्यावा लागतोय. तर राजूचं उत्पन्न आपण किती पाहिलं होतं, बारा लाख रुपये एवढं राजूचं वार्षिक उत्पन्न होतं. तर याच्यामध्ये गव्हर्नमेंटने आपल्याला काय दिलेलं आहे की तुम्ही पन्नास हजार रुपये एक स्टँडर्ड deduction म्हणून प्रत्येक income मधून मायनस करू शकता. हे कशासाठी आहे, घर चालवण्यासाठी, बाकी आपले छोटे मोठे जे खर्च असतात मेडिकल रिलेटेड वगैरे खर्च, ते भागवण्यासाठी पन्नास हजार रुपयाचे एक स्टँडर्ड deduction. हे कमी आहे पण ठीक आहे, पन्नास हजार रुपयावर जर ॲटलीस्ट आपल्याला tax लागत नाहीये. तर हे पन्नास हजार गेल्यानंतर राजूचं उत्पन्न उरतंय साडे अकरा लाख रुपये, अकरा लाख पन्नास हजार रुपये. हा राजूचा झाला टॅक्सेबल income. तर याच्यावरती tax कसा कॅल्क्युलेट होईल, तर old regime मध्ये बघू आपण. पहिल्या अडीच लाखावरती राजूला काय भरायचं आहे का, तर नाही भरायचं आहे, कारण तेवढं आपल्याला ते माफ आहे.
तर नंतर त्याचं अडीच लाख ते पाच लाखाचं जे उत्पन्न आहे त्याच्यावर त्याला भरायचं साडेबारा हजार रुपये एवढा tax भरायचा आहे. तर पाच लाख ते दहा लाख रुपये याच्यावरती त्याला किती tax लागणार आहे? एक लाख रुपये. आणि दहा लाख ते साडे अकरा लाख जे वरचे दीड लाख रुपये त्याचे आहेत त्याच्यावर त्याला तीस टक्क्याने म्हणजे पंचेचाळीस हजार रुपये एवढा tax राजूला इथे भरायचा आहे. तर राजूचा टोटल tax किती होतो याच्यामध्ये? एक लाख सत्तावन्न हजार पाचशे रुपये. आणि त्याच्यावरती त्याला चार टक्के सेस भरायचा असतो, तो चार टक्के किती होतो? सहा हजार तीनशे रुपये. तर राजूला टोटल एक लाख त्रेसष्ट हजार आठशे रुपये एवढा tax ओल्ड रिजिमने कॅल्क्युलेशन केल्यावरती त्याला भरायचा आहे. आता आपण new regime बघूया की राजूला किती tax भरायचा आहे. तर राजूचा income किती होता? बारा लाख रुपये. स्टँडर्ड deduction जे आपण शिकलो पन्नास हजार रुपये, ते मायनस केलं, खाली उरतात अकरा लाख पन्नास हजार रुपये. तर new tax regime तीन लाखापर्यंत राजूला काही tax भरायचा आहे का? तर नाही भरायचा, कारण तीन लाखापर्यंत आपला income हा tax फ्री आहे. तर तीन लाख ते सहा लाख रुपयामध्ये राजूला लागेल पंधरा हजार रुपये. त्याच्यानंतर सहा लाख ते नऊ लाखाचं जे ब्रॅकेट आहे त्याच्यामध्ये राजूला भरायचे तीस हजार रुपये. आणि नऊ लाख ते साडे अकरा लाख रुपये याच्यामध्ये राजूला भरायचे सदोतीस हजार पाचशे रुपये. तर राजूचा टोटल tax किती होतो याच्यामध्ये? ब्याऐंशी हजार पाचशे रुपये. आणि त्याच्यावरती चार टक्के सेस, तो आहे तीन हजार तीनशे रुपये. तर मग राजूचा टोटल tax या new regime किती येतोय? पंच्याऐंशी हजार आठशे रुपये. म्हणजे आपण जर बघायला गेलो इकडे तर इकडे लागला एक लाख त्रेसष्ट हजार आठशे रुपये आणि इकडे लागतोय पंच्याऐंशी हजार आठशे रुपये. तर राजूला new regime खूपच कमी tax लागतोय. कंपॅरिझन जर दोन्हीची आपण केली तर राजू इकडे कमी tax भरतोय. पण राजूसाठी new regime चांगलं आहे का? तर नाही. आपण ह्याच्यावरती आणखी व्यवस्थित माहिती, new regime काही गोष्टी आपल्याला ज्या आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला टॅक्सचं बेनिफिट मिळत नसतं. old regime काही डिडक्शन्स अवेलेबल आहेत, ते deduction जर आपण घेतले, ते घेतल्यानंतर राजूला किती tax भरावा लागेल? तर आपण आता बघूया की old regime कोणत्या कोणत्या tax डिडक्शनच्या मेथडॉलॉजी आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि त्या घेतल्यानंतर आपण राजूचं कॅल्क्युलेशन पुन्हा एकदा करून बघूया की राजूला याच्यामध्ये किती tax भरायला लागतोय. ही old tax regime जे आहे त्याच्यामध्ये ज्या डिडक्शन्स अवेलेबल आहेत त्या एक एक करून आपण डिस्कस करूया. त्याच्यामधलं पहिलं सगळ्यात महत्त्वाचं आहे की सेक्शन एटी सी. तर एटी सी जो आहे त्याच्यामध्ये तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल की हे एटी सीमध्ये ॲप्लिकेबल आहे, हे नाही आहे, हे आहे, ते बऱ्याच वेळा आपण ऐकत असतो. तर ह्या एटी सीचं लिमिट जे आहे की ह्याच्यामध्ये आपण दीड लाख रुपयापर्यंत जी इन्व्हेस्टमेंट आपण करणार आहे, जी गुंतवणूक करणार आहे, ती आपल्याला टॅक्सच्या डिडक्शनमध्ये कन्सिडर करता येते आणि तेवढ्या रकमेवरती आपण आपला tax वाचवू शकत असतो. तर ह्या एटी सीमध्ये काय काय येतं नेमकं, कोणत्या कोणत्या गोष्टी याच्यामध्ये इन्क्लूड आहेत? तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की लाईफ insurance जे आपण घेतलेले आहे, जे टर्म इन्शुरन्सबद्दल आपण चर्चा केली होती मागच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही तो पाहिला असेल, तर तो घेतलेला जो insurance असतो त्या इन्शुरन्सचं जे प्रीमियम आपण भरतो तर ते या डिडक्शनमध्ये आपण कन्सिडर करू शकतो. नंतर पी पी एफ म्हणजे पब्लिक प्रोव्हिडंट फंड, याच्यामध्ये जे आपण कॉन्ट्रीब्युशन करत असतो ते केलेलं कॉन्ट्रीब्युशन. नंतर आहे की एम्प्लॉयरने जर आपला काही पी पी एफ तिकडे भरला असेल, एम्प्लॉयरचं कॉन्ट्रीब्युशन असतं ते कॉन्ट्रीब्युशन.
नंतर इक्विटीमध्ये आपण काही ई एल एस एस नावाच्या ज्या पॉलिसी एस I Ps असतात त्याच्यामध्ये आपण काही इन्व्हेस्टमेंट केली आहे का, ते इन्व्हेस्टमेंट, युलिप रिलेटेड काही इन्व्हेस्टमेंट्स आपण मार्केट लिंक जे प्लॅन्स असतात त्याच्यामध्ये आपण कुठली इन्व्हेस्टमेंट केलेली आहे का, किंवा टॅक्स सेव्हिंग डिपॉझिट जे बँकांमध्ये अवेलेबल असतात त्याच्यामध्ये तुम्ही काही इन्व्हेस्टमेंट केली आहे का, एन पी एस जे आहे की नॅशनल पेन्शन स्कीम याच्यामध्ये जी इन्व्हेस्टमेंट आपण करत असतो ती इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे कोणती आहे का. नंतर आपण जर एखादं हाऊसिंग लोन घेतलं असेल कुठल्याही फायनान्शियल इन्स्टिट्यूशनमधून, बँकांमधून, तर त्या हाऊसिंग लोनवरती जो आपण प्रिन्सिपल पेमेंट करत असतो, जो इंटरेस्ट पेमेंट करत असतो, जो प्रिन्सिपल पेमेंट आपण याच्यामध्ये वर्षाला करत असतो ते प्रिन्सिपल पेमेंटसुद्धा एटी सीचे जे कंपोनंट आहे त्याच्यामध्ये ॲडिशन म्हणून आपण वापरू शकत असतो. दुसरा सेक्शन अवेलेबल आहे एटी डी. एटी डीमध्ये काय असतं की आपण आपल्या भरलेल्या मेडिकल insurance च्या ज्या प्रीमियम असतात तो त्याच्यामध्ये कन्सिडर होतो. साधारणतः याच्यामध्ये सुद्धा आपण एक पंचवीस हजार रुपयापर्यंत जे इन्व्हेस्टमेंट आहे ती इन्व्हेस्टमेंट आपण deduction च्या अंडर वापरू शकत असतो. आणखी याच्यामध्ये ॲडिशनल पाच हजार रुपये पण आपल्याला क्लेम करता येतात, जे आपण मेडिकल चेकअप, जे हेल्थ चेकअप आपण ज्याला म्हणतो ते करण्यासाठी आपण ते एक्सपेन्स केलेले असतील तर ते एक्सपेन्सेस आपण ह्याच्यामध्ये वापरू शकत असतो. तर हे प्रीमियम भरताना नेहमी लक्षात एक ठेवायचं आहे की हे प्रीमियम आपण आपल्या अकाउंटमधूनच भरायचं आहे, हे कॅशमधून भरायचं नाही आहे. कॅशमध्ये जर आपण भरलं तर याच्यावरती deduction घ्यायला थोडी अडचण निर्माण होते. तर आपण ह्या एंट्रीज आपल्या अकाउंटमधून गेलेल्या असायला हव्यात, म्हणजे आपण याचं deduction सेक्शन एटी डीच्या अंडर घेऊ शकत असतो. पुढचा सेक्शन आहे सेक्शन एटी जी. याच्यामध्ये काय होतं, आपण जी रक्कम डोनेशन करत आहोत, एखाद्या चॅरिटेबल संस्था असेल, कुठली ट्रस्ट असेल, तर त्याला आपण जे डोनेशन करत असतो तर ते डोनेशन आपण income tax मध्ये डिडक्शन्समध्ये कन्सिडर करू शकत असतो. तर काहीमध्ये काय होतं की काही संस्थांचं जे आपण डोनेशन करतो ते पन्नास टक्केच ॲप्लिकेबल असतं, काहींमध्ये ते शंभर टक्के ॲप्लिकेबल असतं. तर हे डोनेशन जर कोणी करत असाल तर हे आपण जरा चेक करायचं आहे की हे किती स्लॅबमध्ये ॲप्लिकेबल आहे आणि त्याचं आपण किती deduction करत असतो. तर हे करताना आपल्याला आपण ते सुद्धा आपल्या अकाउंटमधूनच करायचं आहे. त्याची रितसर पावती आपल्याला आपल्या पॅनच्या अगेन्स्ट ते रिफ्लेक्ट झालं पाहिजे. त्यांना आपण डोनेट करताना आपलं पॅन कार्डचं डिटेल्स वगैरे सगळं द्यायचं आहे आणि त्याची पावती आपल्याकडे असायला हवी, ज्याच्या अंडर आपण हे deduction मग क्लेम करू शकतो. दुसरा सेक्शन आहे की एटी ई. हा एटी ई कोणासाठी आहे? जर तुम्ही एज्युकेशन घेण्यासाठी कुठलं लोन घेतलं असेल, म्हणजे एज्युकेशन लोन जे आपण घेत असतो त्याच्याबद्दल आपण माहिती घेणारच आहोत पुढे, तर ह्या एज्युकेशन लोनमध्ये जो इंटरेस्ट आपण भरत असतो तो इंटरेस्ट पूर्णपणे आपण deduction मध्ये क्लेम करू शकत असतो. जर मी समजा मोठं एज्युकेशन लोन घेतलं आहे आणि त्याच्यावरती खूप मोठा इंटरेस्ट मला लागतोय, तो सगळाच्या सगळा इंटरेस्ट मी हा income tax च्या deduction मध्ये घेऊ शकत असतो. याच्यामध्ये कोणतंही लिमिटेशन्स नाहीये. तर हा एक खूप चांगला मार्ग आहे जर ज्याच्याकडे एज्युकेशन लोन आहे त्याच्यासाठी. पुढचा आहे सेक्शन ट्वेंटी फोर बी. हा कोणासाठी ॲप्लिकेबल आहे? ज्यांनी एखाद्या आर्थिक संस्थेमधून जर हाऊसिंग लोन घेतलं असेल त्या लोकांसाठी हा ॲप्लिकेबल आहे. म्हणजे घेतलेल्या हाऊसिंग लोनवरती आपण जो इंटरेस्ट पे करत असतो तो इंटरेस्ट आपण income tax मध्ये deduction च्या स्वरूपात वापरू शकत असतो आणि आपला tax याच्या थ्रू आपण कमी करू शकतो. तर याची मर्यादा काय आहे की एक व्यक्ती दोन लाखापर्यंतचा इंटरेस्ट पेमेंट जो हाऊसिंग लोनवरती करत असते तेवढा आपण deduction मध्ये वापरू शकते आणि तेवढा tax त्याच्यावरती त्याचा कमी होत असतो.
तर ह्याच्यामध्ये दुसरी एक ट्रिक काय असू शकते, जेव्हा मी मोठं हाऊसिंग लोन घेतोय, मोठं घर घेतोय, तर तुम्ही दोघेही नवरा बायको याच्यामध्ये काम करत असाल. ज्या समजा आपल्या उदाहरणामध्ये राजू आहे आणि राजूची बायको आहे, दोघेही नोकरी करतात आणि दोघांनाही चांगलं सॅलरी आहे. राजू तर बारा लाख कमवतोय, बायको सुद्धा कदाचित दहा लाख बारा लाख कमवत असेल किंवा जास्तही कमवत असेल. तर ह्या दोघांनी जर जॉईंट हाऊसिंग लोन घेतलं, घर घेताना जर दोघांच्या नावे घेतलं, तर याच्यावरती जर इंटरेस्ट लागणार असतो त्याला, तो इंटरेस्टची रक्कम जर चार लाख पाच लाख एवढी असेल तर राजू आता एकटा असता तर राजूला दोनच लाखाचं बेनिफिट मिळालं असतं. पण आता यांनी काय केलंय, हे हुशार होते, यांनी काय केलंय की दोघांच्या नावे जॉईंट लोन घेतलंय, जॉईंट घर घेतलेलं आहे. मग आता राजूची बायको सुद्धा दोन लाख रुपये काय घेऊ शकते आणि राजू सुद्धा दोन लाख रुपयाचं deduction घेऊ शकतो. म्हणजे फॅमिलीचा विचार केला तर चार लाख रुपये ते income tax च्या deduction मध्ये वापरू शकतात आणि त्यांचा खूप सारा tax याच्यामध्ये वाचणार आहे. आपल्या राजूकडे ना बऱ्याच वेगळ्या वेगळ्या इन्व्हेस्टमेंट त्यांनी केलेल्या होत्या, त्यांनी हाऊसिंग लोन घेतलेले होते. तर त्याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे की त्याचा हाऊसिंग लोनवरती तो जो प्रिन्सिपल भरत होता, त्याचे वेगळे वेगळे insurance होते, हे सगळं त्याचं एटी सीचा जो deduction आहे त्याच्यामुळे त्याच्याकडे पूर्ण दीड लाख रुपये अवेलेबल होते. नंतर राजूने एक एज्युकेशन लोन पण घेतलं होतं शिकण्यासाठी. आता बारा लाख कमवतो म्हणजे चांगला शिकलाय राजू, त्याने एक एज्युकेशन लोन घेतलं होतं शिकण्यासाठी, त्याच्यावरती तो पन्नास हजार रुपयांचा इंटरेस्ट पण भरत होता, तर तो इंटरेस्ट राजूकडे आहे. नंतर राजूचे हाऊसिंग लोन आपण म्हणलं की राजूने हाऊसिंग लोन घेतलेलं होतं, एक मोठं घर त्यांनी घेतलेलं आहे, त्याच्यावरती त्याला दीड लाख रुपयाचा हा व्याज सुद्धा लागत आहे, तर ते व्याज सुद्धा राजूकडे अवेलेबल आहे. तर आता बघूया की आपण राजूकडे ह्या सगळ्या डिडक्शन्स एक दोन तीन अवेलेबल आहे, तर या deduction कन्सिडर केल्यावरती राजूला किती tax भरायला लागतोय. तर राजूचं उत्पन्न होतं आपल्या बारा लाख रुपये, त्याचं स्टँडर्ड deduction गेल्यावरती ते किती शिल्लक राहिलं, साडे अकरा लाख रुपये, त्याच्यावर त्याला राजूला tax भरायचा आहे. आता राजूकडे दीड लाख रुपये एटी सी मध्ये आहेत, सेक्शन एटी ई जो एज्युकेशन लोनचा इंटरेस्ट आहे त्याच्यामध्ये पन्नास हजार रुपये आहेत आणि हाऊसिंग लोनचा जो इंटरेस्ट आहे त्याच्यामध्ये सुद्धा दीड लाख रुपये आहेत. मग साधारणतः साडेतीन लाख रुपये राजूकडे deduction अवेलेबल आहेत. तर आता हे साडेतीन लाख जर आपण मायनस केले राजूचे, जे old tax regime त्याला अलाउड आहेत, तर राजूचा आठ लाख रुपये एवढाच income टॅक्सेबल होतोय. तर आता राजूचा tax किती लागणार आहे त्या आठ लाखावरती, जे आपले tax ब्रॅकेट आपण जे बघितले होते त्याच्याप्रमाणे राजूला भरायला लागतोय बहात्तर हजार पाचशे रुपये आणि सेस आहे दोन हजार नऊशे रुपये, म्हणजे राजूला भरायला लागतात पंच्याहत्तर हजार चारशे रुपये. एवढाच tax राजूला आता हे डिडक्शन्स आल्यामुळे भरायला लागतोय. तर आता आपण जे बघितलं new regime राजूला tax किती लागत होता, पंच्याऐंशी हजार आठशे रुपये, आणि आता राजूला किती लागतोय, पंच्याहत्तर हजार चारशे रुपये. साधारणतः दहा हजार चारशे रुपयांचा फायदा राजूचा old regime होतोय. तर आता तुमच्या लक्षात आलं की राजूसाठी कोणतं रेजिम चांगलं आहे, old regime. अगोदर तुम्ही म्हटले तेव्हा new regime चांगलं आहे, पण नाहीये, old regime च राजूसाठी चांगलं आहे, कारण राजूकडे वेगळ्या वेगळ्या डिडक्शन्स अवेलेबल होत्या. तर आपल्याला आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला tax regime निवडायचं असतं. आपल्याला एच आर कडून मेल येतात की तुम्हाला old tax regime हवं आहे का new tax regime हवं आहे, तर ते आपल्याला निवडायचं असतं. तर आपण या टेबलच्या माध्यमातून बघूया की माझा income किती आहे, माझ्याकडे काही डिडक्शन्स अवेलेबल आहेत का, जे deduction आपण मागे शिकलो, तर याच्यामधलं कोणतं deduction माझ्याकडे अवेलेबल आहे का आणि मला हे जर असतील तर मला कोणतं tax regime माझ्यासाठी चांगलं उपयुक्त आहे. तर तुम्ही या टेबलमध्ये बघू शकता. जर पहिलं आपण पाहिलं की माझं जर उत्पन्न साडेपाच लाख रुपये आहे आणि माझ्याकडे कोणत्याही प्रकारचा tax नाही आहे, तर माझ्याकडे दोन्ही रेजिम आहे, जे न्यू आहे ओल्ड आहे, दोन्ही रेजिम माझ्यासाठी चांगले आहेत. मी न्यू जरी घेतली तरी मला tax तेवढाच लागणार आहे, ओल्ड घेतली तरी मला तेवढाच tax tax लागणार आहे. तर आपण असं याच्यामध्ये पाहत गेलो खाली तर साधारणतः समजा माझा उदाहरणार्थ माझा उत्पन्न आहे दहा लाख पन्नास हजार रुपये आणि माझ्याकडे काही डिडक्शन्सच नाही आहेत, तर माझ्यासाठी new tax regime नक्कीच चांगलं आहे. आणि जर माझ्याकडे deduction असतील तर मला ते कमीत कमी deduction किती हवं आहे, साधारणतः मला कमीत कमी deduction हवं आहे दोन लाख बासष्ट हजार पाचशे रुपये, म्हणजे मला old regime चांगला असणार आहे. तर तुम्ही ह्या टेबलवरून व्यवस्थितपणे पहा, तुम्ही इथे पॉज करू शकता, तुमचा income कुठे बसतोय, तुमच्याकडे कोणते deduction आहे, तुम्ही व्यवस्थितपणे बघा, मग तुमच्या लक्षात येईल की कोणतं tax regime नेमकं मी निवडायला हवं. तर ह्या income टॅक्सचं प्लॅनिंग आपल्याला सुरुवातीलाच करायचं आहे, जेणेकरून आपल्यावरती कोणतंही बर्डन येणार नाहीये. तर याच्यामध्ये काय करायचं आहे, आपण आपल्या एम्प्लॉयरला सांगायचं आहे, बाबा माझा TDS जो कट तुम्ही करताय सॅलरीमधून, ज्याला म्हणतात टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स, तो एकदम सुरुवातीपासूनच करा, पहिल्या महिन्यापासूनच करा. आता बऱ्याच ठिकाणी केलंच जातं, पण काही इन्स्टिट्यूट आणखी आहेत, जसं की एज्युकेशनल इन्स्टिट्यूट असतील किंवा काही छोट्या छोट्या कंपन्या जिथं आपण काम करत असतो, तिकडे हा income tax हा व्यवस्थित प्रत्येक महिन्याला डिडक्ट केला जात नाही आणि शेवटी आपल्याला त्याचं बर्डन येतं. तर प्रत्येक महिन्यात सुरुवातीपासून याचं deduction सुरू करा. दुसरं आहे की आपलं जे tax regime आपल्याला निवडायचं आहे ते एकदम इनिशियल स्टेजलाच निवडा, नंतर याच्यामध्ये कोणतंही कन्फ्युजन नको. माझे प्लॅन्स काय आहेत, मला कुठल्याच त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे, मला एखादा insurance घ्यायचा आहे का, तर ते आर्थिक वर्षाचं प्लॅन करा आणि त्याच्याप्रमाणे ते इन्व्हेस्टमेंट करा, म्हणजे तुम्हाला त्याचं tax बेनिफिट घेता येईल. दुसरं जे मी तुम्हाला सांगितलं की हाऊसिंग लोन घ्यायचं असेल तर हाऊसिंग लोन घेताना घर दोघांच्या नावे घ्या, जॉईंटली घ्या आणि त्याचं लोन घेताना सुद्धा ते जॉईंटली घ्या, म्हणजे दोघंही तुम्ही ते बेनिफिट्स क्लेम करू शकता आणि तुमचा tax तिकडे वाचू शकता. तर या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित स्टडी करा. हा टेबल जो मी तुम्हाला दाखवला आहे तो टेबल व्यवस्थितपणे बघा आणि त्याच्याप्रमाणे तुमचं tax प्लॅनिंग करा, म्हणजे तुम्हाला जे फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये बर्डन येत असतं, आपलं प्लॅन फायनान्शियल प्लॅनिंग सगळं गडबडत असतं, तर ह्या गोष्टी तुमच्या येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये नक्की होणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आशा करतो की income टॅक्सचा विषय तुम्हाला व्यवस्थित समजला असेल, तुमच्या लक्षात आलं असेल की मला कोणती tax regime नेमकी निवडायची आहे, ओल्ड निवडायची आहे, न्यू निवडायची आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, त्यांच्याही लक्षात येईल की त्यांना कोणती tax regime या वर्षासाठी निवडायची आहे. आणि असे छान छान विषय आपण प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी सहा वाजता घेऊन येत असतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत शेअर करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी. धन्यवाद.